श्री क्षेत्र चापोली ते कपिलधार दिंडी यात्रेचा अध्यात्ममय सोहळा संपन्न. शेपवाडी येथे भाविक भक्तांना फराळ व फळवाटपाचे आयोजन. शेपवाडी नागझरी परिसर ता अंबेजोगाई. दरवर्षीप्रमाणे यंदाही राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाखाली निघालेली श्री क्षेत्र चापोली ते कपिलधार ही पवित्र पदयात्रा दिंडी भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडली. या यात्रेत नांदेड, वसमत, परभणी, लातूर या जिल्ह्यातील हजारो भाविक भक्तांनी सहभागी होत श्रद्धेचा अनोखा मेळ साधला. अनेक दशकांपासून चालत आलेली ही परंपरा आजही भक्तांच्या भक्तिभावाची साक्ष देत आहे. या दिंडी यात्रेत दिंडी क्रमांक एक ते चौवेचाळीस पर्यंतच्या सर्व दिंड्यांनी भजन, कीर्तन आणि मंगल घोषणांच्या माध्यमातून भक्तीचे वातावरण भारले. जय शिवलिंग महाराज की जय या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. यात्रेतील सर्व भाविक भक्त नागझरी परिसरातील शेपवाडी येथील श्री क्षेत्र महादेव मंदिर तीर्थक्षेत्रावर थांबले. येथे गायमुखाच्या तीर्थात स्नान करून भक्तांनी पुण्यस्नानाचा लाभ घेतला. या पवित्र क्षणी परिसरात अपार भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले होते. विशेष म्हणजे यावर्षी या ठिकाणी शेपवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच बाळासाहेब पाटलोबा शेप यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने सर्व भाविक भक्तांसाठी फराळ व फळवाटपाचे आयोजन करण्यात आले. गावातील नागरिकांची एकजुटीने भाविकांची सेवा करत अतिथी देवो भव या संस्काराची प्रचिती दिली. भाविक भक्तांनी या सेवा उपक्रमाबद्दल उपसरपंच बाळासाहेब शेप व समस्त गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. अनेक भक्तांनी सांगितले की ही सेवा म्हणजेच खरी पूजा. ही दिंडी यात्रा श्रद्धा, सेवा, एकता आणि अध्यात्म यांचे प्रतीक ठरली असून शेपवाडी गावाने पुन्हा एकदा भक्ती व सामाजिक समतेचे सुंदर उदाहरण घालून दिले.